नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. श्री क्षेत्र शिरसंगीमधून निघून प्रभू विश्वकर्मा प्रगटभूमी वेरूळ मध्ये जाणारी सद्भावना ज्योत आज बेडगमध्ये आल्याने विराट विश्वकर्मा पांचाळ समाज बेडग यांच्या वतीने भव्य स्वागत करण्यात आले. आज या निमित्ताने सुतारमेट चौक बेडग येथे पांचाळ समाज बांधवांनी ध्वजारोहण केले. तसेच प्रभू विश्वकर्मा व माता कालिका यांचे फोटो पूजन केले व सद्भावना ज्योतीची गावातून मिरवणूक काढण्यात आली. या प्रसंगी सर्व समाज बांधव हजर होते. बेडग विकास सोसायटीचे चेअरमन श्री अंकुश आप्पासो सुतार यांच्या हस्ते सकाळी ध्वजारोहण झाले. त्यानंतर सद्भावना ज्योतीचे स्वागत करण्यासाठी सर्व समाज बांधव मिरवणुकीमध्ये सहभागी झाले. तसेच समाजातील सर्व महिला डोक्यावरती कलश घेऊन सद्भावना ज्योतीचे स्वागत करण्यासाठी मिरवणुकीमध्ये सहभागी झाल्या होत्या. ज्योत घेऊन जाणाऱ्या समाज बांधवांचे शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रम अतिशय उत्साहपूर्ण व आनंदाच्या वातावरणात संपन्न झाला. कार्यक्रमासाठी पांचाळ समाज बेडगचे अध्यक्ष संजय सुतार तसेच अरुण सुतार, बाबासो सुतार, दिलीप सुतार, विष्णुपंत सुतार, चंद्रकांत सुतार, महेश सुतार तसेच इतर समाज बांधव उपस्थित होते.